तुमच्या बाळासाठी एक स्थळ आहे, चला तुम्हाला मुलगी दाखवतो, माझा साडू म्हणाला. मी विचार केला, मुलासाठी स्थळ बघायचं तर अगोदर मुलानेच मुलगी बघावी. आपण मुलगी बघून काय करायचं? मुलामुलीची पसंती पहिली. पण साडू ऐकेना. म्हणाला, मुलगी चांगली आहे, माणसं पण गरीब आहेत, इथं आपल्या बाळाचं जमून जाईल. खरं सांगायचं तर आम्ही बाळासाठी मागची तीन वर्षे मुली पाहत होतो, पण त्याचं कुठंच जमत नव्हतं. आमच्या घरचं चांगलं होतं, समाजात पत होती, पण माझं पोरगं मात्र अवगुणी होतं. आता पोरगं कसलंही असलं तरी आईबाप थोडंच त्याचं वाईट चिंतणार. साडूच्या म्हणण्यानुसार बाळाला मुलगी पसंत पडली तर हे लग्न ठरणारच होतं. पण अगोदर दोन्ही घरच्या माणसांचं बोलणं व्हायला हवं, म्हणून मी साडूबरोबर मुलगी पाहायला गेलो. मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाला. एकमेकांच्या कुटुंबांची, नातेवाईकांची, सोयरे संबंधांची चौकशी झाली. आर्थिक बाजू बेताची असली तरी मला समोरची पार्टी माणसं म्हणून आवडली होती. मुलगीही छान होती, आमच्या बाळाहून उजवी. मला मुलीहूनही जास्त तिच्या घरचे आवडले. त्या घरातलं वातावरण, संस्कार, बोलण्या चालण्यातील सभ्यता क्षणोक्षणी जाणवत होती. शेवटी लग्नामुळे फक्त मुलगा मुलगीच नव्हे तर दोन कुटुंबही एकत्र येत असतात. तुम्हाला श्यामची आईमधला श्याम माहीत आहे ना? मुलीच्या घरातून बाहेर पडल्यावर मध्यस्थाने विचारलं. मी हो म्हटल्यावर मध्यस्थ, गौरी साने गुरुजींना अपेक्षित असलेली आदर्श तरुणी आहे. बाळाला गौरी पसंत पडली की हे लग्न ठरणारच होतं. आणि आमच्या बाळाला त्याच्या पंचक्रोशीत पसरलेल्या गुणांमुळे अगोदरच इतके नकार आलेले की तो नाही म्हणू शकत नव्हता. आम्ही लग्नाचा सगळा खर्च करून गौरीला घरी आणली. गौरी सून म्हणून आमच्या घरात वावरताना काही महिन्यातच आम्हाला तिचं पूर्ण रूप समजलं. मध्यस्थ मंडळी त्यांनी आणलेल्या स्थळांविषयी वाढवून चढवून सांगतात, त्यामुळे त्याने गौरीचं केलेलं कौतुक जास्त होतंय असं मलाही त्यावेळी वाटलं होतं. पण प्रत्यक्षात गौरी इतकी चांगली मुलगी होती की मध्यस्थाने तिचं पाच टक्केही कौतुक केलं नव्हतं असं मला आता वाटू लागलं. गौरीचं शिक्षण बारावीपर्यंतच झालं असलं तरी तिच्याकडे सहनशीलता, समंजसपणा, नम्रता आणि आकलनशक्ती भरपूर होती.
माहेरच्या परिस्थितीमुळे तिला पुढे शिकता आलं नव्हतं एवढंच. एफ वायमधून कॉलेज सोडलेल्या आमच्या बाळापेक्षा ती शतपट चांगली होती. खरं तर आमचा बाळाच तिच्या लायक नव्हता. लग्न म्हणजे ज्याच्याबरोबर संसार करायचा तो मुलगा कसा आहे हे पाहणं महत्त्वाचं, आणि हे काय गौरीला माहीत नव्हतं? पण तिचा आईवडिलांवर विश्वास होता. ते जे करतील ते चांगलंच असणार अशी तिची श्रद्धा होती. तसंच गौरीला बाळाची खरी आणि पूर्ण माहितीही दिली गेली नव्हती. बाळा काय नमुना आहे हे तिला महिन्यातच समजलं. पण तिने शब्दानेही तक्रार केली नाही किंवा तिच्या चेहऱ्यावर कधी त्रासिक भाव दिसले नाहीत. तिने तिचं प्रारब्ध हसत स्वीकारलं होतं. ती नवऱ्याकडे बघून नाही तर त्याच्या कुटुंबाकडे पाहून हसतमुखाने संसार करणार होती. गौरीला माहीत होतं की नवरा वगळता या घरातील सर्व लोक चांगले आहेत, तिला समजून घेणारे आहेत. आणि तसंही लग्न झाल्यावर स्त्रीच्या हातात काय असतं? आईवडील गरीब आणि पुराण मतवादी असल्यावर माघारी फिरण्याचा पर्यायही त्यांच्याकडे नसतो. गौरीच्या आयुष्यात पुस्तक हा एकमेव विरंगुळा होता. मराठीतील बरेचसे लेखक तिने वाचून काढले होते. आता मी विचार करतो, गौरी जर माझी मुलगी असती तर मी तिला बाळासारख्या मुलाच्या गळ्यात टाकली असती का? कधीच नाही. पण या परिस्थितीमध्ये माझी अवस्था कौरवांकडून लढणाऱ्या सद्वर्तनी सद्विवेकी योद्ध्यासारखी झाली होती. बाळाच्या संगोपनात आमची काय चूक झाली असावी याचाही मी विचार करायचो, पण नेमकं काय चुकलं ते मला कधीच समजलं नाही. माझी मोठी मुलगी डी एड करून शिक्षिका झाली. ती आणि जावई एका चांगल्या शाळेत नोकरीला आहेत. तिच्या पाठचा मुलगा म्हणजे बाळाचा मोठा भाऊ सुहास इंजिनियर आहे. नाशिकला एका मोठ्या कंपनीत तो नोकरी करत असून त्याचं कुटुंब तिकडेच स्थिरावलं आहे. माझी मोठी मुलगी आणि मुलगा शिकून सवरून आपापल्या आयुष्यात स्थिरावले असताना धाकटा मुलगा असा निघावा? एकाच आईवडिलांच्या पोटी जन्म घेतलेली, एकाच कौटुंबिक वातावरणात राहिलेली, एकाच शाळेत शिकलेली, एकाच सामाजिक परिस्थितीत वाढलेली मुलं इतकी वेगवेगळी कशी असू शकतात? गौरीबद्दल मला राहून राहून वाईट वाटे की ह्या मुलीने असं काय पाप केलं असावं की ज्यामुळे तिला असा नवरा मिळाला. तिच्या घरी गरिबी होती. तिला पुढे शिकवावं अशी त्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती. चांगल्या घरी द्यावी तर हुंडा द्यायलाही पैसा नव्हता. तशात मग आमच्या बाळाचं स्थळ आलं. मुलगा कर्तृत्ववान नसला तरी घरची परिस्थिती चांगली आहे.
घरातली माणसं चांगली आहेत. शिवाय आम्ही मुलीच्या घरच्यांकडून साडी चोळीचीही अपेक्षा करत नव्हतो. आम्ही आमच्या खर्चाने लग्न करून घेणार होतो. अशा कौटुंबिक व सामाजिक परिस्थितीमुळे गौरी बाळाच्या गळ्यात बांधली गेली. बरीचशी मुलं बिघडण्याचं कारण म्हणजे संगत. बाळासुद्धा वाईट संगतीमुळेच बिघडला होता. आम्ही त्याला टुकार मित्रांपासून तोडण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्याचं लग्न लावून द्या, लग्नानंतर चट सुधारेल, माझे मित्र व नातेवाईक सल्ला देत. एकदा जबाबदारी अंगावर आली की माणूस सुधारतोच, त्याला दुसरा पर्यायच नसतो. शिवाय मी बाप, आशावादी. लग्न झाल्यावर बाळा लाईनवर येईल असं मलाही वाटलं होतं. पण लग्नानंतर बाळा अजूनच बिघडला. त्याचं दिवसभर भटकणं, रात्री उशिरा घरी येणं, सिगारेट, तंबाखू, दारूची व्यसनं करणं, लोकांना उपद्रव देणं, काय काय सांगू. अशा वागण्याने आपलं लग्नच होणार नाही या भीतीपायी लग्नापूर्वीचा काही काळ त्याने स्वतःला कंट्रोल करून ठेवलं होतं आणि म्हणूनच लग्न झाल्यानंतर तो बेलगाम झाला. त्याला मजा करायला, दारू प्यायला पैसे दिले नाही तर तो मी फाशी घेईन अशी धमकी द्यायचा. त्या धमकीला घाबरून आम्ही आजपर्यंत त्याचे सगळे चोचले पुरवले होते. दुसरंही एक कारण होतं. आमच्या समोरच त्याच्या एका मित्राने घरचे प्यायला पैसे देत नाहीत म्हणून फाशी घेतली होती. बाळानेही तसंच काही केलं तर? कसाही असला तरी तो आमचा मुलगा होता. कुठंतरी वाचलेलं की पत्नी म्हणजे बिघडलेल्या पतीसाठी चालवलं जाणारं सुधारगृह. म्हणजे एखाद्या बिघडलेल्या मुलाला सुधारण्यासाठी एखाद्या चांगल्या मुलीचा बळी द्यायचा. कसला अन्याय म्हणायचा हा? आणि आज मला ते पटत होतं. बाळाला सुधारण्यासाठी आम्ही त्याचं लग्न केलं, पण नुसतं लग्न लावून तो सुधारणार होता का? गौरी त्याच्या आयुष्यात आली म्हणून तो थोडाच स्वतःला बदलणार होता. आणि या लग्नातून काय निष्पन्न झालं? बाळा तर सुधारला नाहीच, उलट गौरीच्या आयुष्यात अंधार झाला. बाळासारख्या तरुणाला सुधारण्यासाठी गौरीसारख्या तरुणीचं आयुष्य पणाला लावायचा अधिकार आम्हाला कोणी दिला? आजकाल असे सुधारणावादी लग्नाचे प्रयोग एक सामाजिक समस्या होऊन बसली आहे आणि गौरीसारख्या असंख्य तरुणी या प्रयोगाच्या बळी ठरल्या आहेत. माझ्या थोरल्या मुलाचं कुटुंब नाशकात असल्याने नातवंडाबरोबर खेळण्याचं सुख आम्हाला नव्हतंच.
पण बाळाला मुलगा झाला आणि घरातलं वातावरण एकदमच बदललं. गौरीच्या माहेरच्यांना त्रास नको म्हणून तिची प्रसूती आमच्याकडेच झाली. विशेष म्हणजे बाळासुद्धा काही आठवडे एकदम बदलल्यासारखा वाटला. पण तो ते नाटक जास्त काळ करू शकला नाही. दोन महिन्यातच त्याने पूर्वीचे रंगढंग दाखवायला सुरुवात केली. गौरी घरात हसतमुखाने वावरत असली तरी आतून ती दुःखी होती. तिने तिची चिंता तिच्या उरात दडपून टाकली होती. आमचा नातू कैवल्यशी खेळताना मात्र ती खुश दिसायची. कोण आई आपल्या मुलाबरोबर खेळताना खुश असणार नाही? कैवल्य तीन वर्षांचा झाला आणि प्री स्कूलमध्ये जाऊ लागला. तो प्री स्कूलमध्ये गेला की गौरी काही तास वाचनात घालवी. अलीकडे तिचं वाचनही वाढलं होतं. आपण गौरीला कॉलेजला पाठवलं तर, तिला पुढचं शिक्षण घेऊ दिलं तर? माझ्या मनात विचार आला आणि मी लगेच बायकोशी बोललो. अगोदर तिला थोडंसं आश्चर्य वाटलं, नंतर आनंदही झाला. नंतर आम्ही गौरीशी बोललो तर ती सरळ नकोच म्हणाली. तिला कैवल्याची काळजी होती. त्याला दिवसभर कोण सांभाळणार, तसंच तो आईशिवाय राहील का, अशीही काळजी तिला होती. कैवल्यला आता कुठं कळू लागलं आहे. आत्ताच आपण त्याला आजीची सवय लावू. तुझ्याऐवजी तो आजीकडे राहील. मी गौरीला समजावलं, पण तिने ऐकलं नाही. मग सासूनेही समजावलं. त्यावर ती विचार करते म्हणून आत निघून गेली. दुसऱ्या दिवशी गौरीने मी कॉलेजला गेलेलं त्यांना आवडणार नाही सांगितलं. थोडक्यात गौरी या विषयावर नवऱ्याशी बोलली असावी आणि बाळाने त्याचा पुरुषी नकाराधिकार वापरला असावा. पहिलं हे सांग, तुला पुढे शिकायची इच्छा आहे का? बाळाचं आम्ही बघू. मी गौरीला विचारलं आणि तिने हम्म करत मान खाली घातली. तिला पुढे शिकायची इच्छा होती. आम्ही गौरीला कॉलेजला पाठवणार हे समजताच बाळा थयथयाट करू लागला. माझ्या बायकोला कॉलेजला पाठवणारे तुम्ही कोण, असा प्रश्न आईला विचारू लागला. नवरा किंवा बाप म्हणून आजवर कोणती जबाबदारी पार पाडली? आता मी त्याला फैलावर घेतला. त्याला बोलायला तोंड नव्हतं. तुम्ही तिला कॉलेजला पाठवली तर मी फाशी घेईन. बाळाने नेहमीचं शस्त्र उगारलं. यावेळी तू खरोखरच फाशी घे, आम्हाला तरी बघू दे तुझ्यात किती दम आहे. मी चिडून म्हणालो आणि तो माझ्या तोंडाकडे बघू लागला. मी त्याच्यापुढे नमते घेईल अशी त्याची अपेक्षा होती.
कपाळाच्या कुंकवासाठी तुझ्यासारख्या नवऱ्याचं ओझं वाहण्याऐवजी ती बिचारी मुक्त झालेली कधीही चांगली. मी बाळाची चांगलीच तासमपट्टी घेणार होतो, पण बायकोने खुणावून मला गप्प केलं. गौरी कॉलेजला जाऊ लागली आणि घरात जसं नवचैतन्य आलं. आम्हाला आमची मोठी मुलगी कॉलेजला जाऊ लागल्याचे दिवस आठवू लागले. मला माझ्या कामाचे व्याप होते. गौरीच्या शिक्षणामुळे कैवल्याची आजी देखील व्यस्त झाली. गौरीच्या बदललेल्या आयुष्यावर बाळा नाराज होता. तो आम्हाला काही म्हणत नसला तरी गौरीला काच करायचा. गौरीसुद्धा त्याबद्दल आम्हाला काही सांगायची नाही. एक दिवस त्याने गौरीला घटस्फोटाची धमकी दिली. काय रे बाळा, गौरीला तू काय म्हणाला? आज मी बाळाची खरडपट्टी काढायचं ठरवलं होतं. मला नाही राहायचं तिच्याबरोबर. त्याने पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे घटस्फोटाची धमकी दिली. तिला घटस्फोट देऊन तू कुठं जाणार? मी विचारलं. कुठं म्हणजे? हे घर माझं आहे. तो आवाज चढवून बोलला. हे घर तुझं होतं, आता नाही. मी तितक्याच शांतपणे बोललो. बाळा माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागला. तुला माहीत नसेल म्हणून सांगतो. मी सुरुवात केली. हे घर मी तुझ्या आईच्या नावावर केलं आहे. माझ्या बँकेतल्या ठेवी, दागिने, रोख रकमा, म्युच्युअल फंड्स, इन्शुरन्स पॉलिसीची तीच वारस आहे. मी हे सांगताना माझी पत्नी शेजारीच उभी होती. आता पुढे सांगतो. मी माझं बोलणं चालू ठेवलं. मला माझ्या बापाकडून एक रुपयाही मिळाला नव्हता. आज माझ्याकडे जे काही आहे ते सगळं मी स्वतः कमावलं आहे. माझ्या प्रॉपर्टीची विल्हेवाट मी माझ्या पद्धतीने लावणार. तुझा मोठा भाऊ आणि बहीण स्वतःच्या पायावर उभी आहेत. त्यांना माझ्याकडून कसल्याच अपेक्षा नाहीत. म्हणून गावाकडे खरेदी केलेली जमीन, मोहननगरचा two B H K flat, Rishabh कॉलनीतला पाच गुंठ्यांचा प्लॉट मी गौरी आणि कैवल्याच्या नावावर केला आहे. आम्ही तुला खर्चासाठी जी काही रक्कम देतो तेवढ्यावरच तुझा अधिकार. ती सुद्धा इथून पुढे आम्ही दिली तर. माझं बोलणं संपलं आणि बाळाचा चेहरा खर्रकन उतरला. मला प्रत्युत्तर न देता तो पाय आपटीत बाहेर निघून गेला. तो फाशी घेण्याच्या पोकळ धमक्या देऊ शकत होता, पण जीव देण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. आणि आता त्याने जीव दिला असता तरी आम्हाला त्याचं वाईट वाटलं नसतं.
कैवल्याचं प्रीस्कूल आणि गौरीचं कॉलेज सुरू होऊन बघता बघता सहा महिने होऊन गेले. मधल्या काळात बाळाची गुर्मी कमी झाली होती. गौरीशी बोलताना तो जपून बोलत होता. त्याची वसना सुटायची शक्यता नव्हती, पण घरात असला की तो भामट्यासारखा गप्प बसत असे. लग्नामुळे शिक्षणात पाच वर्षाचा खंड पडून सुद्धा गौरीने पहिल्या टर्ममध्ये फर्स्ट क्लास मिळवला. त्याची छोटीशी पार्टी म्हणून आम्ही सर्वजण हॉटेलमध्ये जेवायला निघालो. त्या दिवशी कारमध्ये बसताना मी गौरी आणि कैवल्यला मुद्दाम माझ्या शेजारी पुढच्या सीटवर बसवलं आणि बाळाला त्याच्या आई शेजारी बसण्यासाठी मागे पाठवलं. बाळाला तो अपमान झोंबला, पण तो काही करू शकत नव्हता, कारण आता माझ्या सुनेने माझ्या मुलीची जागा घेतली होती.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.